मुक्काम दर मुक्काम करत, मजल दर मजल करत येतात, पण झाडाखाली झोपतात आणि ज्यावेळी डोळे उघडून पाहतात तर द्वारिका सोन्याची नगरी दिसते. सुद्धा म्हणतात, अरे कुणाची नगरी? ओके. सुदामजी झोपेतनं उठतात, सुवर्ण नगरी. सुदामजी विचारतात, अरे भाई नगरवासियो, अरे नगर कौन सा है? लोक सांगतात, अरे ब्राह्मण, इसे द्वारिका कहते हैं. अच्छा, द्वारिका. सुदामाला वाटतं मी झोपेत आहे म्हणून चिमटा घेऊन पाहतो. चिमटा लक्षात येतं, अरे मी तर जागा आहे, ही माझ्या कृष्णाची क्रांती आहे. विचारतात, अरे बाबा कृष्णाचा महाल कुठे? कृष्णा नाही रे, राजा. बोला बाबा, राजाचा महल कुठे आहे? द्वारिकाधीश सांगतात. सुदामजी त्या मार्गाने जातात आणि महाद्वारापर्यंत येऊन थांबतात. महाद्वारामध्ये जय आणि विजय अडवतात. रुको, थांबा, आप अनजान व्यक्ती हो, भीतर नहीं जा सकते. सुदाम हात जोडतात, अरे बाबा मी तुमच्या देवाचा मित्र आहे रे, मी तुमच्या देवाचा मित्र आहे, त्याला एकदा जाऊन सांगा तुमचा बालपणचा मित्र सुदामाला म्हणावं. द्वारपाल म्हणतात, अरे फाटक्या कपड्याचा देवाचा कसा मित्र असू शकतो? जय विजय म्हणतात, अरे बाबा असू शकतो रे. दोघे चर्चा करतात, जय विजय असू शकतो, देवाचे आपले असेच मित्र आहेत. पण विचार करायला वेळ जातो. सुदामजी मात्र विनंती करतात. एक फार गोड गीत आहे, काही शब्द सुरुवातीचे चुकीचे आहेत पण चाल छान आहे, गाऊन जातो, ऐका. सामा लागला का? हो देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का हाल. राम इथे दे, इथे राम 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 राम. देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का हाल, कृष्ण के दर पे बाळूभाऊ झोपायले काय? नाही ना. कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ. ये बात. ओ मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच कर आस करके आया हूँ. हरि बोल. राधे. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो उस कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा करीब आ गया है, कि दर पे सुदामा करीब आ गया है. राधे. हो भटकते भटकते ना जाने कहाँ से, भटकते भटकते
न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो,
इधर पे सुदामा
करीब आ गया है, दर पे सुदामा करीब आ गया है.
ये बात. हरी बोल. सुदामजी बार बार विनंती करतात. इको कृष्ण जास्त झाला जरा. बार बार विनंती करतात, द्वारपाल ऐकत नाहीत, प्रार्थना करतात आणि विचार करतात, एवढा दुबळा ब्राह्मण, डोक्यावरती पगडी नाही, पायामध्ये पादुका नाही, देवाचा मित्र म्हणतो.
खरंच असेल देवाचा मित्र? सुदामजी बार बार विनंती करतात. सुदामाची अवस्था कशी आहे? फार गोड वाक्य आहे. न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो
बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा।
न सर पे है पगड़ी न तन पे है जामा, ओ बता दो
पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा।
न सर पे है पगड़ी न तन पे है जामा,
हो हो
ओ बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा।
एक बार मोहन से जा कर के कह दो, एक बार मोहन से जा कर के कह दो, मिलने सुदा।
सुदामा गरीब आ गया है, मिलने सुदामा गरीब आ गया है। अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है।
राधे. देखो, सुदामजी बार बार विनंती करतात, जय विजय म्हणतात, अरे बाबा एकदा देवाला सांगायला काय अडचण आहे. म्हणून जय इकडे देवाकडे येतो, एक जण देवाकडे येतो, धावत पळत देवाकडे येतो. महाद्वारावरनं इकडे यायला विजयाला जरा वेळ लागतो आणि देवाला प्रणाम करतो. प्रणाम प्रभु, बताओ क्या बात है. अरे प्रभु कोई ब्राह्मण आया है, भगवान आपका मित्र कहता है प्रभु. भगवान म्हणले अच्छा, बड़ा दुबला ब्राह्मण है प्रभु, ना सर पे पगड़ी है, ना ठीक से धोती है, फटी धोती है प्रभु, फटी धोती है, फटा दुपट्टा है.
और प्रभु लकुटी लकुटी लेकर आया है प्रभु, पूरा मांस अंदर चला गया प्रभु, अरे पेट तो पूरा पीठ पे चला गया प्रभु, इतना बड़ा दुबला ब्राह्मण प्रभु आज तक हमने नहीं देखा है. भगवान म्हणले अच्छा, इतना सब कुछ बताया, नाम नहीं बताया? बताया ना प्रभु. क्या बताया? उसने अपना नाम सुदाम बताया प्रभु. महाराज सुदाम जैसे भगवान सुनते सो सुनते ही दौड़े चले आए मोहन,
लगाया
सुदामा को मोहन है,
लगाया गले से सुदामा को मोहन.
सुनते ही दौड़े चले आए मोहन,
लगाया गले से सुदामा को मोहन.
सुनते ही
दौड़े
चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन.
हुआ रुक्मणी को
बहुत ही अचंबा, हुआ रुक्मणी को बहुत ही अचंबा, ये मेहमान कैसा अजीब आ गया है, मेहमान कैसा अजीब आ गया है. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
देखो, हृदयाशी लावतात, आपल्या सुवर्ण महालामध्ये आणतात, सुवर्ण सिंहासनावरती देवाला बसवतात आणि जगाचा बाप रुक्मिणी माता चरणाजवळ बसते, सर्व भगवंताच्या पत्नी. सुदामा लाजतो मै बाप. पण ऐका, जगाचा बाप भगवान गोपाल कृष्ण जेव्हा सुदामजीचे चरण हातावरती घेतो ना, ऐका, जगाचा बाप जेव्हा चरण सुदामजीचे हातावरती घेतो ना, आपल्या डोळ्यातील अश्रूने सुदामाचे चरण धुतो. का?
देव म्हणतो, अरे धिक्कार असो माझ्या या मैत्री मैत्रीचा. अरे माझा मित्र एवढा दुबळा असेल, माझा मित्र जर एवढा गरीब असेल, मी एवढा राजपाट भोगतोय, पण माझ्या मित्राला आजपर्यंत मदत करू शकली नाही. म्हणून जगाचा बाप रडतो. मी बाप जगाचा बाप दोनदा रडला, माझा गोपाल दोनदा रडला. एक मा यशोदेकरिता तिच्या आठवणीने, आणि दोन माझ्या सुदामाकरिता, सुदामाच्या दुबळेपणा बघून, गरिबी बघून. जगाचा बाप म्हणतो, सुदाम कैसे हो मित्र? सुदाम म्हणतो, अरे केशव, तेरे सुदाम जैसा इस दुनिया में कौन सुखी होगा रे, कौन खुश होगा रे? काय होतं सुदामाकडे खुश राहायला? सुदामा म्हणतो, देवा अरे माझ्याकडे काहीच नसू दे, भिकारी असू दे, पण जगाच्या बापाने चरण माझे त्याच्या हातावरती घेतले आणि डोळ्यातील अश्रूने माझा अभिषेक करतो, यापेक्षा आणखी सुख काय पाहिजे देवा, म्हणून मी सुखी आहे. भगवान बोलतात, हम्म देख सुदामा की दीन दशा, करुणा निधी करुणा कर रोवे, पाणी पराथ को पानी पराथ को हाथ न छुवे, पानी पराथ को हाथ न छुवे, नैनन के जल से पग धो, नैनन के जल से पग धोए. सुदामजीचे चरण माझा जगाचा बाप डोळ्यातील अश्रूने धुतो. देख सुदामा के दीन दशा, करुणा निधी करुणा कर रोए, पाणी परात को हात ना छुवे, नैनन के जल से पग धोए. भगवान आता सुदामाचे चरण धुतो आपल्या पीतांबराने, सुदामजीचे चरण पुसतो आणि आता भगवंत सुवर्ण सिंहासनावरती सुदामाला बसवतात, शेजारी आपण बसतात. रुक्मणी माता मात्र उभीच राहते.
उभंच राहायचं. रुक्मिणी माता आश्चर्यचकित होते, असला कसला पाहुणा. हं, सुदामजी आणि कृष्णाची आता गप्पा सुरू आहेत. सुदामजी म्हणतात, कृष्ण म्हणतात, मित्र कैसे हो मेरे भाई. लक्षपूर्वक ऐका, कृष्णाची आणि सुदामाची चर्चा आहे का? अरे मित्र, मित्र सुदाम, आप कैसे हो मेरे भाई. सुदाम म्हणतात, अरे कृष्ण, अरे अरे कृष्ण, तेरे मित्र जैसा दुनिया में कोई सुखी नहीं हो सकता. अच्छा अच्छा मित्र बता, तेरी शादी हुई है शादी? सुदामला कृष्ण म्हणतात, तुझं लग्न झालं लग्न? सुदामा लाजतो, हा काना झालं आणि माझं नाव, हा तुझ्या भाभीचं नाव आहे सुशीला. अच्छा, माझ्या भाभीने माझ्यासाठी काय पाठवलं? सुदामा गाठोडं लपवते, भगवान हिरावून घेतात. सुदामा गाठोडं लपवतो, भगवान हिरावून घेतात. का सुदामा का लप लपवतो? सुदामा घाबरतो, लाजतोय या स्त्रियांना. आणि आता सुदामजीचं गाठोडं भगवान सोडतात, डोळ्यामध्ये अश्रू येतात. जगाचा बाप तीन मुष्टीभर पोहे खायला जातो, दोन खातो, त्रैलोक्याचं राज्य देतो, तिसरा खाणार दोन मुष्टीभर पोहे खातो आणि तिसरा खाणार, तेवढ्यामध्ये रुक्मिणी माता हात पकडते, थांबा देवा, एकटेच खाता का? अरे आम्हालाही प्रसाद मिळू द्या. हे बाह्य अंगाने बोलणं झालं, अंतरंगाने देवा त्रैलोक्याचं मालक बनवलं सुदामाला, आता काय आपल्याला फुटपाथवर झोपायचं, घरही द्यायला निघालास. म्हणून भगवान थांबतात, प्रसाद रुक्मिणीकडे देतात, रुक्मिणी माता सर्वांना वाटते. आणि ऐका, सुदामजी रात्रभर फक्त द्वारिकेला राहतात आणि दुसऱ्या दिवशी म्हणतात, कान्हा येतो रे राजा मी, माझे मुलं बाळं वाट पाहतात. भगवान थांबवत नाहीत, भगवान जाऊ देतात. सुदामाला काही क्षण वाटतं, काय रे देवा, कसला मित्र आहेस रे तू, नवे वस्त्र काढून घेतले, जुने परत परत मला दिले. देवाचा भाव आहे माझ्या सुदामाला त्रास होऊ नये, माझ्या सुदामाला त्रास नाही झाला पाहिजे. सुदामजी परत मुक्काम दर मुक्काम, मजल दर मजल करत येतात. जिथे झोपडी आहे तिथे सुवर्ण महाल आहे, द्वारिकासारखं दुसरं राज्य राज्य आहे. विचारतात कोणतं नगर? द्वार सुदाम नगरी. सुदाम म्हणतात, सुदाम तर माझंच नाव आहे, असेल कोणी सेठ? कुठे आहे तुमचा सेठ? द्वारिकेला गेला. सुदामाला वाटतं कोणीतरी सेठ असेल, द्वारिकेला गेला असेल. नंतर लक्षात येतं, नाही मीच आहे, ही माझ्या कानाची क्रांती आहे.
बाप सुशीला येते, तिलक करायला जाते. सुदामजी म्हणतात, सुशीला तू इथे राहा, सोन्याच्या सोन्याच्या आट्या बनव, त्याच्या पोळ्या बनव, हिरे माणिक मोती त्याच्या चटण्या बनव, भाज्या बनव, मला नको आहे. धन आलं देवापासून दूर जातो सुदामा, दूर जातं ग, मला हे धन नको आहे. भगवान म्हणतात, सुदामा माझं माझा आशीर्वाद म्हणून, प्रसाद म्हणून घे. सुदामा स्वीकारत नाही. भगवान भक्तीचं भक्तीचा आशीर्वाद देतात. सुदामजी भक्ती करायला जातात. भगवान शुकाचार्य म्हणतात, राजन माझा सुदामा नाही नाही ऐकत. पुढे दत्तात्रयाच्या चोवीस गुरुचं वर्णन करवतात आणि राजा परीक्षितला एक प्रश्न करतात, बोल राजा तू मरणार का? राजा परीक्षितीला म्हणतात, बोल राजा तू मरणार का? राजा परीक्षिती म्हणतो, देवा माझा जन्मच नाही तर मरण कसलं? देवा माझा जन्मच नाही तर मरण कसलं? भगवान शुकाचार्य म्हणतात, राजन तुला आणखी काही सांगण्याची गरज नाही. राजा तुला आणखी काही सांगण्याची गरज नाही रे, बस सात दिवस झाले तक्षक नावाचा सर्प येईल, तुला दंश करेल, तुला दंश करताना मी बघू शकणार नाही, म्हणून मला आज्ञा दे. भगवान शुकाचार्य आज्ञा मागतात. राजा परीक्षिती तिलक करतात, प्रणाम करतात. हरिकथा सुनाने वाले तुमको लाखो प्रणाम. आदर आतिथ्य करून विदाई देतात. एकदा फक्त सर्वांनी मोठ्या प्रेमाने जयघोष करायचा आहे. बोले शुकदेव भगवान की. बस शुकदेव स्वामी निघून जातात. तक्षक नावाचा सर्प येतो, ब्राह्मण आडवा येतो, धन देतात. तक्षक सर्प येतो, राजा परीक्षितीला दंश करतो आणि राजा परीक्षिती राजा परीक्षितीचं शरीर एका क्षणात जळून भस्म होतं. शिरातनं आत्मा बाहेर पडतो, सुंदर रूप धारण करतात, विमान येतं, विमानामध्ये बसतात, सदैव भगवंताच्या धामाला निघून जातात. राजा परीक्षितीचा सात दिवस कथा श्रवण करून याच ठिकाणी उद्धार होतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की. बस याच ठिकाणी शुकाचार्य आपल्या वाणीला विराम देतात. भगवान सूतजी शौनकादी ऋषींना कथा सांगतात, याच वाणीला आपल्या वाणीला इथेच विराम देतात. भगवान भोले बाबा मा पार्वती मातेला कथा सांगतात, याच ठिकाणी आपल्या वाणीला विराम देतात. मी सात दिवस झाले आपल्या आपल्याला हीच कथा सांगत होतो, तीच कथा आपल्या समोर मांडत होतो. माझ्याही वाणीला मी विराम देतो. वक्ता अथवा श्रोता यांच्याकडनं एखादा शब्द चुकला असेल त्यासाठी एक भागवतामध्ये शेवटचा श्लोक आहे, तो श्लोक सर्वांनी गायचा. मी आधी श्लोक सांगतोय. नामसंकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस्तम नमामि हरिम परम. चार टप्प्यामध्ये गाऊयात, तुमच्या लक्षात येईल. इको नको देव दादा, आता बिलकुल फ्लॅट, म्हणजे गाताना कळणार नाही श्लोक. शब्द ऐका. नामसंकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस्तम नमामि हरिम परम. सर्वांनी हात जोडा, डोळे बंद करा. आपल्याकडनं काही दोष झाला असेल तर त्यासाठी मंत्र आहे. सर्वांनी बोला, स्वर द्या.
नाम संकीर्तनम यस्य
नाम संकीर्तनं यस्य
सर्व पाप प्रणाशनम
सर्वपापप्रणाशनं
प्रणामो दुःख शमनस
प्रणामो दुःखशमनस्
तं नमामि हरिं परम.
तं नमामि हरिं परं.
नाम संकीर्तनम यस्य
नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस् तं नमामि हरिं परं.
सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस तं नमामि हरिं परम. नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस तं नमामि हरिं परम.
नाम संकीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस् तं नमामि हरिं परं.
पुंडलीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की, गणराज गणपती महाराज की. बस, माझ्या वाणीला इथेच विराम देतो. कोण येणार होते यजमान, ते आले का? संदीप भाऊ आले का ते?